निवडणुकीमध्ये फ्रॉड कसा होतो याबद्दल राहुल गांधी जे पुरावे डेटा देत आहेत ते अत्यंत हास्यास्पद आहे. कारण निवडणूक आयोग निवडणुकीच्या मतदारांच्या नोंदणीच्या प्रक्रियेमध्ये सुरुवातीला येत नाही, तो नंतर येतो. या गोष्टीची सुरुवात होते मतदार नोंदणीपासून, ज्याच्यामध्ये पूर्ण नियंत्रण असतं राजकीय कार्यकर्त्यांचं, पक्षांचं. आणि राहुल गांधीला याबद्दल माझी शिकवणी लावली पाहिजे, त्यांनी माझ्याकडून ट्युशन घेतली पाहिजे, त्याची त्यांनी फीस दिली तर मी त्याला शिकवेन. पहिली गोष्ट, जेव्हा मतदार नोंदणी होते त्यावेळेस सरकारी अधिकारी, कारण निवडणूक आयोगाकडे परमनंट स्टाफ नाही, तर शिक्षक वगैरे सगळे जे असतात, अंगणवाडी सेविका वगैरे, हे लोक नोंदणीचं काम करतात. त्यांना संपूर्ण एरिया माहीत नसतो, परंतु मतदारसंघातला ब्लॉक न ब्लॉक, गल्ली न गल्ली, सोसायट्या सगळ्या राजकीय पक्षाच्या लोकांना माहीत असतात. आणि त्याच्यामध्ये पण प्रत्येकाचे स्वतःचे डॉमिनन्स एरिया असतात, म्हणजे काही लोक बी जे पी, काही शिवसेना, काही काँग्रेस वगैरे वगैरे. आणि मग त्या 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 एरियामध्ये कोणाची मतदार नोंदणी करायची, कोणाची करायची नाही, कोणाचे एका ठिका एकाच ॲड्रेसवर करायची, तर त्याच्या तांत्रिक अडचणी काय आहेत, हे सगळं मॅन्युप्युलेशन पॉलिटिकल पार्टीज करतात. सरकारचे जे अधिकारी असतात किंवा सरकारचे जे लोक जे निवडणुकीचे अधिकारी म्हणून काम करतात दोन महिन्यासाठी, तीन महिन्यासाठी, तिथे हा सगळा घोळ सुरू होतो. समजा एक नोव्हेंबरने निवडणूक असेल तर दोन महिने अगोदर त्या याद्या सगळ्या अपडेट होतात. एक महिना अगोदर निवडणूक डिक्लेअर होते, त्याच्या एक महिना अगोदर निवडणुकीच्या आयोगाचे हरकती ते मागवतात. परंतु त्यावेळेस निवडणुकीच्या काळामध्ये राजकीय पक्ष फारशा हरकती नोंदवत नाहीत, कारण त्यांना माहीत असतं की आपापलं मतदान आपल्याला कसं करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे हा सगळा जो फ्रॉड सुरू होतो हा मुळात राजकीय पक्षांच्या डोक्यातून, मेंदूतून तयार होतो. त्याच्यामध्ये मतदार पण सामील आहेत. काही मतदार कोणाकडून नोंदणी करून घेत नाहीत, काही मतदार तिथे असल्याचं दाखवत नाहीत, कारण मतदारसुद्धा लॉयल असतो. वेगवेगळ्या वस्त्यांमध्ये, वेगवेगळ्या गल्ल्यांमध्ये, एरियामध्ये तेथे मतदार हजारो हजारोच्या संख्येने विशिष्ट कार्यकर्त्यांकडून आपली नोंदणी करून घेतात. ते नोंदणी करताना पैशांचे व्यवहार पण होतात. याच्यामध्ये नोंदणी एका मोबाईलवरून, अपडेट ऑनलाईन अशा पद्धतीने करताना कित्येकदा कार्यकर्ते आपले रेफरन्स देतात. तर राहुल गांधीला हे माहीत नाही आहे की जेव्हा मतदारांची नोंदणी होते त्याच वेळेपासून राजकीय पक्ष, निवडणूक ते सरकारी अधिकारी प्रत्यक्ष मतदान केंद्राच्या आतमध्ये काय होतं हा वेगळा विषय झाला, मी नंतर त्याच्यावर बोलेन. मतदार नोंदणीच्या वेळेस सरकारी कर्मचारी, राजकीय नेते हा एक मोठा फ्रॉड होतो आणि तिथून खरी फ्रॉडला सुरुवात होते. ह्याची मुख्य जबाबदारी राजकीय पक्षांची आहे. राहुल बाबा, धन्यवाद.
निवडणुकीमध्ये फ्रॉड कसा होतो याबद्दल राहुल गांधी जे पुरावे डेटा देत आहेत ते अत्यंत हास्यास्पद आहे. कारण निवडणूक आयोग निवडणुकीच्या मतदारांच्या नोंदणीच्या प्रक्रियेमध्ये सुरुवातीला येत नाही, तो नंतर येतो. या गोष्टीची सुरुवात होते मतदार नोंदणीपासून, ज्याच्यामध्ये पूर्ण नियंत्रण असतं राजकीय कार्यकर्त्यांचं, पक्षांचं. आणि राहुल गांधीला याबद्दल माझी शिकवणी लावली पाहिजे, त्यांनी माझ्याकडून ट्युशन घेतली पाहिजे, त्याची त्यांनी फीस दिली तर मी त्याला शिकवेन. पहिली गोष्ट, जेव्हा मतदार नोंदणी होते त्यावेळेस सरकारी अधिकारी, कारण निवडणूक आयोगाकडे परमनंट स्टाफ नाही, तर शिक्षक वगैरे सगळे जे असतात, अंगणवाडी सेविका वगैरे, हे लोक नोंदणीचं काम करतात. त्यांना संपूर्ण एरिया माहीत नसतो, परंतु मतदारसंघातला ब्लॉक न ब्लॉक, गल्ली न गल्ली, सोसायट्या सगळ्या राजकीय पक्षाच्या लोकांना माहीत असतात. आणि त्याच्यामध्ये पण प्रत्येकाचे स्वतःचे डॉमिनन्स एरिया असतात, म्हणजे काही लोक बी जे पी, काही शिवसेना, काही काँग्रेस वगैरे वगैरे. आणि मग त्या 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 एरियामध्ये कोणाची मतदार नोंदणी करायची, कोणाची करायची नाही, कोणाचे एका ठिका एकाच ॲड्रेसवर करायची, तर त्याच्या तांत्रिक अडचणी काय आहेत, हे सगळं मॅन्युप्युलेशन पॉलिटिकल पार्टीज करतात. सरकारचे जे अधिकारी असतात किंवा सरकारचे जे लोक जे निवडणुकीचे अधिकारी म्हणून काम करतात दोन महिन्यासाठी, तीन महिन्यासाठी, तिथे हा सगळा घोळ सुरू होतो. समजा एक नोव्हेंबरने निवडणूक असेल तर दोन महिने अगोदर त्या याद्या सगळ्या अपडेट होतात. एक महिना अगोदर निवडणूक डिक्लेअर होते, त्याच्या एक महिना अगोदर निवडणुकीच्या आयोगाचे हरकती ते मागवतात. परंतु त्यावेळेस निवडणुकीच्या काळामध्ये राजकीय पक्ष फारशा हरकती नोंदवत नाहीत, कारण त्यांना माहीत असतं की आपापलं मतदान आपल्याला कसं करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे हा सगळा जो फ्रॉड सुरू होतो हा मुळात राजकीय पक्षांच्या डोक्यातून, मेंदूतून तयार होतो. त्याच्यामध्ये मतदार पण सामील आहेत. काही मतदार कोणाकडून नोंदणी करून घेत नाहीत, काही मतदार तिथे असल्याचं दाखवत नाहीत, कारण मतदारसुद्धा लॉयल असतो. वेगवेगळ्या वस्त्यांमध्ये, वेगवेगळ्या गल्ल्यांमध्ये, एरियामध्ये तेथे मतदार हजारो हजारोच्या संख्येने विशिष्ट कार्यकर्त्यांकडून आपली नोंदणी करून घेतात. ते नोंदणी करताना पैशांचे व्यवहार पण होतात. याच्यामध्ये नोंदणी एका मोबाईलवरून अपडेट ऑनलाईन अशा पद्धतीने करताना कित्येकदा कार्यकर्ते आपले रेफरन्स देतात. तर राहुल गांधीला हे माहीत नाही आहे की जेव्हा मतदारांची नोंदणी होते त्याच वेळेपासून राजकीय पक्ष, निवडणूक ते सरकारी अधिकारी, प्रत्यक्ष मतदान केंद्राच्या आतमध्ये काय होतं हा वेगळा विषय झाला, मी नंतर त्याच्यावर बोलेन. मतदार नोंदणीच्या वेळेस सरकारी कर्मचारी, राजकीय नेते हा एक मोठा फ्रॉड होतो आणि तिथून खरी फ्रॉडला सुरुवात होते. ह्याची मुख्य जबाबदारी राजकीय पक्षांची आहे. राहुल बाबा, धन्यवाद.